हाय, हॅलो, नमस्ते. Welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5 आणि आजचा एपिसोड जो होता तो आता मी काय बोलू, म्हणजे आजचा एपिसोड फक्त आणि फक्त सूरजचा होता. suraj, आज तू महाराष्ट्राचं मन जिंकलेलं आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक marathi माणसाच्या मनामध्ये तू आज घर केलेलं आहेस आणि जो कोणी व्यक्ती जो असेल, जो स्वतःला माणूस म्हणून घेत असेल, त्या माणूसपणाला तू आज साथ घातलेली आहे असं मला वाटतंय. आणि suraj काय आहे हे आज महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. प्रत्येक महाराष्ट्रातल्या व्यक्तीने, प्रत्येक माणसाने आज सूरजला फायनल कंटेस्टंट म्हणून पाहिलेलं आहे. म्हणजे suraj जिंकू न जिंकू, परंतु तो सगळ्यांच्या डोळ्यामध्ये, सगळ्यांच्या नजरेमध्ये आज suraj हा जिंकलेला आहे. biggboss season 5चा जर हिरो कोणी असेल तर तो suraj आहे. आणि सूरजने एक अशी मिसाल एक कायम केलेली आहे की यानंतर येणाऱ्या प्रत्येक बिग बॉसच्या सीझनमध्ये सूरजसारखा एखादा कंटेस्टंट biggboss नक्की शोधण्याचा प्रयत्न करणार आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं आता अशा व्यक्ती शोधल्या जाणार आहेत की त्यांना मातीचा टच असेल, मातीतून आलेल्या अशा या व्यक्ती असतील आणि अशा खडतर परिस्थितीतून आलेल्या लोकांना आता बिग बॉसमध्ये चान्स देण्याचा प्रयत्न केला जाईल. कारण तो जो हे आहे ट्रेंड जो आहे तो सूरजनी सेट केलेला आहे. आणि आजच्या एपिसोडबद्दल बोलायचं झालं तर काय काय झालंय आजच्या एपिसोडमध्ये, म्हणजे आपण पाहिलं अरबाजचं हे वेगळंच रूप, वेगळंच म्हणजे आपण सुरुवातीपासून तेच रूप पाहतोय, परंतु त्याचं जे एक्स्ट्रीम जे होतं ते आज आपण पाहिलेलं आहे. कशा पद्धतीने त्याने ते हँडल केलेलं आहे सूरजला आणि कशा पद्धतीने त्याने हिंसा केलेली आहे, कशा पद्धतीने त्याला लाथा मारलेल्या आहेत. आणि सूरजमध्ये माणुसकी जिवंत आहे, त्याने कुठेही एकाही मुलीला हात लावलेला नाहीये, कुठेही त्याने कुणाला इजा केलेली नाहीये. परंतु अरबाजने आज एकदम जे कळस गाठलेला आहे सूरजला, ज्या पद्धतीने त्याने उचलून फेकलेलं आहे, ज्या पद्धतीने त्याला हँडल केलेलं आहे, खरंच अक्षरशः चीड आली या सगळ्या गोष्टींची की काय चाललंय या बिग बॉसच्या या सीझनमध्ये. हे चार लोक जे आहेत ते दादागिरी हा शब्द त्यांच्यासाठी आता कमी पडलेला आहे. जे डकेत असतात, डकेत हा शब्द मला योग्य वाटतोय की जे डकेती जे असतात ना, ज्या पद्धतीने ते हेळसांड करतात माणसाची, त्या पद्धतीने या अरबाजचं निक्कीचं चाललेलं आहे. म्हणजे योगिताबरोबर सुद्धा या दोन मुलींनी, जी निक्की आणि ती जान्हवी जी आहे, त्या दोघींनी त्या योगिताबरोबर जशा पद्धतीने झटापटी केलेली आहे, माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या गोष्टी आहेत. तुम्ही माणसं आहात, नंतर प्लेयर आहात. म्हणजे बिग बॉसला सुद्धा सांगण्याची वेळ आली की माणूस शोधा, माणुसकी शोधा. या घरामध्ये माणूस पण शोधण्याची वेळ आलेली आहे. हे बिग बॉसला सांगण्याची वेळ आली, कारण हे चौघजण या पद्धतीने खेळ खेळतायत, ते खेळ नाही खेळत आहेत, ते माणुसकी इथं जे पायाखाली तुडवत आहेत. तर एपिसोडच्या सुरुवातीला आपण जे पाहिलेलं आहे की जे ही टीम आहे, टीम बी, जी abhijeet सावंतची टीम आहे, तर त्यांनीसुद्धा म्हणजे असं का केलं मला खरंच कळत नाही की सूरजला सगळ्यात कमी ज्या फ्राईज आहेत त्या त्यांनी दिलेल्या आहेत आणि निक्कीला जास्त प्राईज दिलेला आहे. म्हणजे निक्कीचा जो ग्रुप आहे त्यांनी आधीच ऑलरेडी ठरवलेलं आहे की ते फक्त अरबाजला कॅप्टन बनवणार आहेत. ते स्वतःसाठी कुणीच खेळत नाहीये, म्हणजे कॅप्टन्सीमध्ये त्यांना अरबाजलाच कॅप्टन बनवायचं आहे आणि त्या हेतूनेच ते खेळत आहेत. म्हणजे निक्कीकडे जास्त फ्राईज आहेत आणि आपण पाहिलं की अरबाजकडे पण जास्त फ्राईज आहे. ते सगळे मिळून जे आहेत निक्की आणि अरबाज हे सगळ्यांचे जे आहे खेचाखेची करण्याचा प्रयत्न करत आहे. निक्की सूरजचं खेचतीये, पण आपण सूरजची ताकद तिला माहिती नाहीये, कारण तो एक रांगडा गडी जो म्हणतात, गावाकडचा माणूस आहे तो, त्याच्यामध्ये खूप ताकद आहे. या मुलींना खरंच त्या ताकदीचा अंदाज नाहीये. तो दिसतो तसा त्यांना वाटलं, परंतु तो गावाकडचा मातीतला माणूस आहे, त्याच्यामध्ये खूप ताकद आहे. तो काही जिम करत नाही, व्यायाम करत नसेल, परंतु तो कष्ट करतो, काबाड कष्ट करतो आणि त्या काबाड कष्टातनं त्यांनी जी त्याची फिजिकल जी स्ट्रेंथ आहे ती मिळवलेली आहे. आणि ही स्ट्रेंथ निक्की आणि जान्हवीला, अरबाजला सुद्धा आज नक्कीच लक्षात आली असेल की हा काय चीज आहे. म्हणजे सुरुवातीला निक्की जेव्हा त्याच्या हातातनं, सूरजच्या हातातनं फ्राईज खेचण्याचा प्रयत्न करते तेव्हा तिला अंदाज येतो की बाबा हे आपल्या बस की बात नाही. त्यानंतर जान्हवी मॅडम, वा, जान्हवी मॅडमला सगळं काही खेळामध्ये त्यांना असं वाटतं की मीच काय आहे ती आहे. आणि सूरजच्या हातातून जेव्हा फ्राईज खेचायला जातात तेव्हा अंदाज येतो, कारण त्यांचे दोन्हीही हात खेचले जातात खूप. नंतर त्या सूरजलाच ओरडतात की माझे सगळे दोन्ही हात गेले असते. अरे दोन हात गेले असते तर तू बघायचं ना, तू कुणाच्या हातातनं खेचतीये. म्हणजे त्या माणसामध्ये काय तू खेचणार आणि तो सोडून देणार असं थोडंच होणार आहे. आणि इथे निक्की जी आहे ती सूरजला सांगते की ॲग्रेसिव्ह नाही व्हायचं मुलींसमोर बरं का, मुलींसमोर ॲग्रेसिव्ह नाही व्हायचं आणि या मुलींनी वाटेल ते करायचं. म्हणजे हा काही गेम आहे का? काहीतरी जर तुमच्यासमोर जर ॲग्रेसिव्ह नाही व्हायचं तर तुम्ही पण त्याच पद्धतीने खेळा ना. योगिताला अक्षरशः लोळवलेलं आहे या दोन मुलींनी. तिचा जे कोट होता, जॅकेट होतं, ते अक्षरशः सगळ्या बाजूंनी त्या ओढत होत्या. म्हणजे काय आता त्या दोघींना काय उपमा द्यायची, म्हणजे शब्दसुद्धा कमी पडतील अशी उपमा त्यांना द्यायला. तर इतक्या अशा हिंसक पद्धतीने त्या खेचत होत्या त्या योगिताला. ती बिचारी खाली पडून ते तिचं जे प्रोटेक्ट करत होती जे फ्राईज आहेत त्या. तर या दोघींनी म्हणजे त्यांनी पूर्ण जे करतात ना, जे एक टीम करतात, प्राणी एक टीम करतात आणि एकच सावध जे आहे ते पकडतात आणि त्याला खेचून खेचून काढतात. त्या पद्धतीचा हा आजचा जो खेळ या अरबाजच्या टीमने आहे तो खेळलेला आहे. आणि या जान्हवी मॅडम यांना खरंच काहीतरी समज द्या ritesh सर, तुम्ही या काय समजतात स्वतःला, म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला जाणून घ्यायचं आहे की या जान्हवी कोण आहेत बाबा, या की कुठल्या लेवलला या बोलतात आणि काय कशाच्या जीवावर बोलतात या. म्हणजे कुठे त्या वरती आर्याला त्यांना ह्या बोलतात की वर येऊन मारेल, म्हणजे दम लागतो खेळायला, म्हणजे ही काय भाषा आहे, वर येऊन मारेल, मारण्याची परमिशन आहे का बिग बॉसमध्ये आणि तू मारणार वरती जाऊन?
आणि जान्हवी मॅडम, तुम्ही इंडिपेंडंट कुठे खेळताय हो? वैभव आणि अरबाजच्या काय म्हणतात पंखाखाली जाऊन तुम्ही खेळताय आणि मग दुसऱ्यांना अगदी शिव्या देताय, दुसऱ्यांची लायकी काढताय, दुसऱ्यांना दम देताय की मी मारेन. कुणाच्या जीवावर चाललंय? स्वतःला इंडिपेंडंट खेळा, मग दाखवा तुमचा दम. तर आपण पाहिलं, परंतु योगिताने आज खरंच छान खेळ केला. तिने स्वतःचा पूर्ण जो कस आहे तो लावलेला आहे ते फ्राईज जे आहे ते प्रोटेक्ट करण्यासाठी. परंतु या दोघींसमोर, कारण शेवटी दोघी जणी होत्या आणि त्यांनी तिला अक्षरशः लोळवलं आणि त्या फ्राईज ज्या आहेत तिच्या हातातून काढून घेतलेल्या आहेत. आणि गेममध्ये आपण पाहिलं suraj जो आहे तो अरबाजला जाऊन तिथं खेचण्याचा प्रयत्न करतोय. त्याचे फ्राईज जे आहेत ते खेचण्यात तिथं अरबाजने त्याला लात मारलेली आहे. आपण पाहिलं पाय मारतोय अरबाज आणि इथं वैभव जो आहे तो सूरजलाच वरतून बोलतोय की त्यालाच बडबड करतोय हा वैभव वरतून. आर्याने आज खूप सूरजला जे आहे ते मोटिवेट केलेलं आहे. खूप वरती उभं राहून ती सूरजसाठी खूप ओरडत होती आणि त्याच्यामुळे सूरजला ती खूप असं जे आहे जोश देण्याचा प्रयत्न करत होती. आणि आपण पाहिलं सूरजशी लढता लढता हा अरबाज दमलेला आपल्याला दिसतोय, म्हणजे त्याला दम लागला होता अक्षरशः आणि तो म्हणतोय की हात नाही लावायचा. घनश्याम जो आहे तो पण म्हणतोय की मी प्रेमाने बोलतोय, अंगावर हात नाही टाकायचा वगैरे. आणि हे लोक जे आहेत अक्षरशः त्याला उचलून तिकडे बाजूला ठेवतायत आणि स्वतःला जेव्हा हात लावायला येतो तो तेव्हा म्हणतात की हात नाही लावायचा. योगिताने इकडे छान निक्कीला जे आहे ते धरून ठेवलेलं आपण पाहिलं. योगिताने आज बरंच ते प्रोटेक्ट करण्याचा पण प्रयत्न केला, परत निक्कीला पण तिने धरून ठेवलं. चांगला गेम आज योगिताने दाखवलेला आहे. जान्हवी खेळते, तिच्या खेळण्याबद्दल नाही, पण तिचं जे तोंड जे चालतं ना ते खूप अक्षरशः म्हणजे कुणीतरी थांबवा रे या मुलीला असं वाटतं. म्हणजे स्वतःची तर म्हणजे ती बोलतेय बघा वरती की स्वतःची तर अक्कल नाही, परत निक्की म्हणतेय की स्वतःच जिंकण्याची कुवत नाही. तुम्ही biggboss जिंकलाय का? आताशी तिसरा एपिसोड आहे हा, तिसरा वीक आहे हा. आगे आगे देखो क्या होता है. तुमची जे आहे अक्कल निघणार आहे, तुमचा दम निघणार आहे, तुमची कुवत निघणार आहे. थोडासा रुको, थोडंसं थांबा, तुम्ही बघेल तुम्हाला तुम्हाला दिसेल की काय आहे कुणाची कुवत. तर पहिल्या राऊंडमध्ये आपण पाहिलं घनश्याम आणि योगिता जे आहेत ते बाद झालेले आहेत. घनश्यामला तर असंही त्याला कॅप्टन्सीमध्ये नव्हताच तो, त्याने सगळं अरबाजलाच देऊन टाकलेलं होतं, त्याच्यामुळे तो आणि योगिता हे दोघं जण पहिल्या राऊंडमध्ये बाद झालेले आहेत. आणि निक्कीची स्ट्रॅटजी आहे सगळे रूल्स ब्रेक करायचे, म्हणजे तिला ब्रेक करूनच सगळं जिंकायचं आहे. रूल्स ब्रेक केल्याबद्दल फक्त ritesh सरांबरोबर माफी मागायची, समोर प्रत्येक आठवड्याला माफी मागायची आणि परंतु तिची जी स्ट्रॅटजी आहे ती ते ब्रेक करण्याचीच आहे, रूल्स ब्रेक करायचे आणि जिंकायचं. परंतु याच्याबद्दल हे जे रूल्स ब्रेक करणारे लोक आहेत त्यांना शिक्षा मिळायला पाहिजे, त्यांना फक्त माफी नाही शिक्षा हवी.
आता सेकंड राऊंडमध्ये जे आहे तर निखिलला सगळ्यात जास्त प्राईज दिले गेलेले आहेत. त्यानंतर सूरजला, नंतर अरबाज, निक्की आणि जान्हवी अशी ही क्रमवारी आहे. आणि याच्यावरती निक्कीचं म्हणणं आहे, लाजा वाटू द्या लाजा. कशाच्या लाजा वाटू द्या? तुला कमी दिले प्राईज, आता तू ते प्राईज घेऊन अरबाजलाच देणार आहे, तर तुला जास्त देऊन तरी काय उपयोग आहे? न खेळणाऱ्या माणसाला कशासाठी जास्त प्राईज द्यायच्या? आणि जान्हवी म्हणते की ऑडियन्स हसणार आहे, ऑडियन्स हसणार आहे. उलट ऑडियन्स उलट खुश आहे, उलट ऑडियन्सला असं वाटतं की सूरजला सगळ्यात जास्त प्राईज द्यायला हव्या होत्या. आणि या टास्कमध्ये आपण पाहिलं, या राऊंडमध्ये आपण पाहिलं की suraj जो आहे तो अटॅक करतोय आणि निक्की आणि जान्हवी ज्या आहेत त्या एका कोपऱ्यामध्ये जाऊन बसलेल्या आहे. अरबाज पण तिथे आहे आणि या निक्की आणि जान्हवी इतक्या घाबरलेल्या आहेत की निक्की तर त्या अरबाजला सांगते की नाही, तू इथनं जाऊच नको आणि तू हात नाही टाकू शकत. म्हणजे त्यांना असं वाटलं की suraj आता हात टाकणार आहे या दोघींवरती, परंतु सूरजची ती लेवल नाही आहे. आणि या दोघीजणी इतक्या घाबरून एका कोपऱ्यामध्ये बसलेल्या आहेत. अरबाज सुद्धा घाबरलेला आपल्याला दिसतोय आणि इथे अरबाज जो आहे तो सूरजला ओढून उचलून बाहेर काढतो तिथे. आणि अरबाज परत ओरडतो की मला तुझे बुक्का लागला वगैरे, आणि suraj म्हणतो की मी बुक्की नाही मारलेली. आणि इथे सूरजने कुठलीही हिंसा केलेली नाही, पण अरबाजने मात्र हिंसा केलेली आहे. इथे abhijeet सावंत जो आहे तो मध्यस्थी करतोय. abhijeet सावंत संचालक आहे आणि तो सांगतोय की त्याला लागलंय सूरजला तुझ्याकडनं आणि तू असं नाही पकडू शकत वगैरे. परंतु अरबाजचं जे एक्स्ट्रीम जे कंडिशन आहे त्याची आपल्याला दिसलेली आहे, एक्स्ट्रीम तो जो ॲग्रेसिव्ह जो नेचर आहे ते इथं बसलेलं आहे. म्हणजे आपण त्याला काय म्हणायचं ते की जे हैवान वगैरे लोक असतात ते अशा पद्धतीने वागत असतात. आणि तो अभिजितवरती सुद्धा अगदी धावून येतोय अरबाज. आणि हा वैभव <chuckles> अरबाज काय करतोय ते त्याला नाही दिसत बरं का, परंतु suraj काय करतोय हे मात्र त्याला दिसतोय. हातपाय मारतोय तो, वैभव म्हणतोय. आणि इकडे मग suraj त्याच्यावरती चिडतो की त्याला मी हाणलेलं नाहीये अजून आणि माझं मी बघून घेईल. म्हणजे तुला अरबाजचा जो काय करतोय तो जे हिंसा करतोय ते सगळं त्या वैभवला दिसत नाहीये, परंतु suraj हातपाय मारतोय हे मात्र त्याला दिसतं. म्हणजे इथं suraj त्याच्यावरती चिडलेला आहे वैभववरती की याला काय, म्हणजे तुला जर बोलायचं तर दोघांना पण बोल ना, म्हणजे तुझा मित्र आहे म्हणून त्याने काहीही केलं तरी चालतं. आणि त्या सूरजनी मात्र त्याला दबून राहायचं, त्याचे देऊन टाकायचे का फ्राईज सगळे त्याला. आणि पुन्हा चिडवतोय सुद्धा बरं का वैभव सूरजला की हा नुसता हातपाय हलवायच्या कामाचा आहे, बाकी काही नाही. आणि इकडे जान्हवी सुद्धा हट हट म्हणून त्या सूरजला चिडवतीये आणि इकडे आर्या मग अरबाजला चिडवतीये. आणि हा वैभव इकडे सांगतोय की सूरजची काळजी कर, त्याला पपेट नका बनवू तुम्ही, तो सपोर्ट म्हणजे पपेट बनवून त्याचं नुकसान करताय तुम्ही, असं वैभव म्हणतोय. पपेटचा अर्थ वैभव तुला माहिती आहे का खरंच? म्हणजे या शोमध्ये खरा पपेट कोण आहे, कोण कुणाचा पपेट आहे? म्हणजे अगदी अक्षरशः ritesh सरांनी अरबाज 2 सांगितलं, डुप्लिकेट सांगितलं, तर आता पपेट सुद्धा तुलाच बोलण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे तू कुणाचा पपेट आहे ते आधी शोध, नंतर दुसऱ्यांना पपेट पपेट म्हण.
नंतर आपण पाहिलं वर्षाताई सूरजला समजावतायत की तू फक्त भीड, बोलू नको, कुणाकडे लक्ष देऊ नको, फक्त तू भीड. आणि हा अरबाज जो आहे तो abhijeet सावंत बरोबर सुद्धा म्हणजे संचालक जो आहे त्याच्याशी सुद्धा तो आर्ग्युमेंट करतो इकडं. आणि मग abhijeet त्याला म्हणतोय तू मला सुद्धा नख लावलीस, म्हणजे तुझ्या एवढा माझा मुलगा असता आणि तू मला काय सांगतोयस. आणि जान्हवीचं हे वाक्य म्हणजे सूरजला माकड म्हणतीये, माकड म्हणजे तुझे जे माकड चाळे चाललेले आहेत ते पूर्ण महाराष्ट्र पाहतोय जान्हवी मॅडम, आणि तुम्ही सूरजला माकड म्हणताय. ritesh भाऊ तुम्ही हा शब्द नक्की पकडा आणि माकड या शब्दाचा अर्थ काय हे त्या जान्हवीला विचारा. आणि ही निक्की आणि जान्हवी एकमेकांना चिकटून सॉरी म्हणतायत. <laughs> सॉरी शब्दाचा अर्थ आधी जाणून घ्या. तर अंतिम फेरीमध्ये आता आपण अंतिम फेरीमध्ये जान्हवी, निक्की आणि अरबाज हे तिघेच जण असतात आणि लुटूपुटूचा त्यांचा खेळ असतो. महाराष्ट्राने पाहिलाय की काय यांनी कॉम्पिटिशन केलेलं आहे. म्हणजे अरबाजला जिंकवण्यासाठी यांनी अक्षरशः स्वतःची शस्त्र टाकून दिलेली आहेत जान्हवी आणि निक्कीने, आणि त्यांना कॅप्टन बनवायचं आहे, त्याच्यामुळं स्वतःचं जे आहे अस्तित्व ते तिथं त्यांनी झिडकारलंय आणि त्याला प्राईज देऊन टाकलेले आहेत. फक्त लुटूपुटूचं खेळ जे आहे प्रेक्षकांना समजतं काय चाललंय ते. अभिजितची एक कमेंट त्यांनी टाकलेली आहे की बाबा सगळ्यात फेअर राऊंड जो आहे तो हा झालेला आहे, म्हणजे सगळ्यात फेअर म्हणजे आता या तिघांमध्ये त्यांनी खूप फेअर खेळले बरं का, कुणालाही हात लावलेला नाही, कुठे खेचाखेची केलेली नाही आहे, काही नाही, मस्त आरामात सगळे फ्राईज जे आहेत ते अरबाजच्या याच्या पिशवीमध्ये टाकून मोकळे झालेले आहेत आणि सगळ्यात फेअर हा राऊंड झालेला आहे. तर असा हा अरबाज जो आहे तो कॅप्टन बनलेला आहे. मेहरबानी निक्की, जान्हवी, वैभव यांची. तर असा हा अरबाज जो आहे एक्स्ट्रीम त्याचं जे रूप आज आपण पाहिलेलं आहे. कॅप्टन म्हणून भलेही तो चांगला असेल, कसा असेल, कामं करून घेईल, ड्युटी करून घेईल, पण एक माणूस म्हणून कोण कसा आहे ते आज आपल्याला दिसलेलं आहे. यांच्या ग्रुपमधली माणसं आहेत की कोण आहेत हे आपल्याला दिसलेलं आहे. सूरजचं एक वेगळं रूप आपल्याला पाहायला मिळालं आहे की त्याचं जे ॲग्रेशन आहे, त्याचे जे सळसळणारं जे रक्त आहे ते आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. suraj जर असाच राहिला, म्हणजे असा जर त्याने त्याचा गेम दाखवला तर त्याला मला असं वाटतं फायनल राऊंडमध्ये जाण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. या टीमने कितीही उड्या मारू देत, कितीही काय करू दे, पण सूरजला आता अनस्टॉपेबल जो आहे तो suraj आहे. आणि biggboss सुद्धा बरं का कॉंग्रॅच्युलेशन म्हणजे अभिनंदन करतात अरबाजचं कॅप्टन्सीसाठी आणि या दोन मुलींचं सुद्धा अभिनंदन करतात की सहजासहजी तुमची कॅप्टन्सी जे आहे ती दिल्याबद्दल त्या अरबाजला, त्याच्याबद्दल सुद्धा त्या दोघींचं अभिनंदन करतात. आणि बिग बॉसचा हा टोमणा त्यांना कळत सुद्धा नाही, तिथे सुद्धा या हसून दाखवत आहेत. वर्षाताई आणि suraj यांच्यामध्ये एक आपण संवाद पाहिलेला आहे की वर्षाताईंना suraj सांगतोय की मी माझ्या मानेने त्याला उचललं म्हणजे त्याची ताकद बघा किती आहे. म्हणजे जिम करणाऱ्या माणसाला त्याने मानेने उचललेलं आहे. आणि suraj सांगतोय की तो मला म्हणाला की मी पाण्यात तुला फेकून देईल. आणि त्याच्यानंतर suraj म्हणतोय varshaताईंना की याने मला जर पाण्यात फेकलं तर मी त्याला म्हणालो की तू जर मला पाण्यात फेकलं तर मी नंतर आल्यावरती काय करेन, म्हणजे मी गावरान पॅटर्न आहे इथं तो सांगतोय, गावरान माणूस आहे, मातीतला माणूस आहे आणि याच्याशी नडणं यांना खरंच परवडणारं नाहीये. आणि इकडे किचन एरियामध्ये आपण पाहिलं की निक्की, जान्हवी, अरबाज यांना कळून चुकलेलं आहे की आता suraj काय आहे. आणि इथं सूरजशी गोडगोड बोलतायत ते. आणि suraj इथे सांगतोय त्यांना की मी नाही तसला करत, मी पोरींपासून लांब लांब असतो चार हात आणि पोरींना हात पण नाही लावत मी. इकडे abhijeet सावंतचा जो ग्रुप आहे तो abhijeet जो आहे तो सगळ्या ग्रुपला सांगतोय की आपण वाईट नाही व्हायचं, परंतु आपण आपलं डोकं चालवायचं, आपण फेअर अनफेअर ही वेगळी गोष्ट आहे काय करायचं ते, परंतु आपण जे आहे तो आता स्मार्ट गेम खेळायला पाहिजे असं या abhijeet जो आहे तो त्याच्या ग्रुपला समजावतोय. आणि अंकिता इथे सांगते की त्यांनी जे ते योगिताबरोबर जे केलं ते माणूस म्हणून बरोबर नाहीये, भलेही ते एक गेम खेळताना बरोबर असू शकेल पण माणूस म्हणून ते बरोबर नाहीये आणि मला त्यांना जिंकताना पाहायचं नाहीये. त्याच्यावरती पॅडी तिला सांगतो की मोका मिळाला तर त्यांना पिळून काढायचं. आणि abhijeet पण सांगतोय जर तुला त्यांना जर जिंकू द्यायचं नाही तर तुला मग खेळायला लागेल. आता निक्कीच्या आवडीचा जो कॅप्टन झालेला आहे म्हणजे abhijeet ते अरबाज, तर तिच्या आवडीचा कॅप्टन झालेला आहे. त्याच्यामुळे तिने जे तिचे मोठ्या ज्या कंटेनर होते हॉलमध्ये ठेवलेले ते हलवलेले आहेत आणि कॅप्टनचं जे आहे ते सगळं ऐकायला पाहिजे, तिने सगळ्या ड्युटीज करायला पाहिजे. आणि तेच मग पॅडी दादा तिला तिथं छेडतात निक्कीला की तुझ्या आवडीचा कॅप्टन झाला म्हणजे तू उचलणार. मग अरबाजला ते म्हणतात तू आधी पण तिला समजावून सांगू शकत होता, म्हणजे हिला जर कॅप्टन्सी आले तर मग मी बघणार की बाबा कशी ड्युटी करायची कशी नाही करायची. म्हणजे पॅडी आता हिला लढणार आहे, जेव्हा निक्की कॅप्टन होईल त्यावेळेस आपण बघायचं की पॅडी कसे वागतात ते. इकडे abhijeet आणि यांच्यामध्ये जे आहे ते चाललेलं आहे संवाद की बाबा abhijeet सांगतोय पॅडीला वगैरे की जो ही आहे निक्की आणि अरबाज यांचं जे मॅटर आहे तो आता सिरियस होत चाललाय. आणि पॅडी सांगतात नाही नाही ओनली गेम, गेमसाठी आहे, दोघंही तसेच आहेत. आणि इकडे वैभव आणि जे एलिनाचं जे आहे ते कम्युनिकेशन प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे त्यांचं जास्त पुढं जात नाहीये. आणि एलिनाचं जे abhijeet सांगतोय की आता हिला शिंग आलेली आहेत, म्हणजे आधी कशी बोलायची आणि आता अगदीच रागात असते नेहमी, वर अशी बोलते, अशी तोंड करून म्हणजे फेस करून abhijeet जो आहे तो सांगत आहे. इकडे किचन एरियामध्ये जे आहेत आता निक्की मॅडमचा जो जोर आहे तो वाढलेला आहे, कारण त्यांचा अरबाज आता झालेला आहे कॅप्टन, त्यामुळे ती अंकिताला सांगते की आता किचनमध्ये नाश्ता करताना म्हणजे नाश्ता बनवताना कुणीही यायचं नाही, मला डिस्टर्ब होतंय. कारण तिचं जी स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे अंकिताची ती सुद्धा तिला सहन होत नाही की उद्यापासून तू यायचं नाही इकडं, मला ते नाही जमत, असं अंकिता ते निक्की जी आहे ती अंकिताला सांगते. suraj आपल्याला झाडून घेताना दिसतोय.
तो नेहमी झाडून घेतानाच दिसतो. त्याला दुसरी ड्युटी का देत नाही मला खरंच कळत नाही. त्याला नेहमी झाडून घेण्याची आणि भांडी घासण्याचीच ड्युटी देतात. आणि अरबाज जो आहे तो बघतोय आपण की निखिलला म्हणतोय की तू माझं बाथरूम साफ कर, आर्याला पण बाथरूम साफ करायला सांगतोय. आणि म्हणजे स्वतःच्या लोकांना किचनच्या ड्युटी द्यायच्या आणि बाकीच्या लोकांना बाथरूमच्या ड्युटी द्यायच्या, झाडून घेण्याच्या ड्युटी द्यायच्या आणि ही याची कॅप्टन्सी. आणि आर्याला तू समजून सांग असं म्हणतोय की तुमचं तुम्ही बघा. आणि आर्याशी जेव्हा निखिल बोलायला जातो तेव्हा आर्या खरंच कूल गर्ल आहे. ती म्हणते ही ड्युटी आहे ती मी करणार, ड्युटीच्या वेळेस मी नाही म्हणणार नाही. तर इकडे किचनमध्ये जे आहे ते खिरीचा प्रोग्राम त्यांचा चाललेला आहे, खीर बनवण्याचा. आणि इकडे जान्हवी जी आहे ते बाहेरची जी टीम बसलेली आहे, abhijeet आणि पॅडी वगैरे जे त्यांचा ग्रुप आहे तो बसलेला आहे, तर त्यांना फ्रूटची बास्केट आणून देते आणि सांगते की बिग बॉसने दिलेली आहे. म्हणजे त्यांना जे पिकनिक करतात म्हणून जे चिडवतात, तर मला असं वाटतं यांच्यासारखं राडा करण्यापेक्षा पिकनिक केलेली चांगली आणि ते प्रेक्षकांना ते एंटरटेनमेंट जास्त होईल यांच्या शिव्या आणि हे ऐकण्यापेक्षा. आणि मग तिथे त्यांना ती बिग बॉसचं नाव करून ती फ्रूट बास्केट देते. तिथं पॅडी आणि ते तिला चांगलं हे करतात, खेचतात की बाबा आम्हाला मग कापून पण दे, मीठ मसाला पण लावून दे. आणि खरंच त्यांना असं वाटतं की बिग बॉसने आणून दिलेलं आहे. इथे अंकिता varsha मॅडमबद्दल बोलताना आपल्याला दिसते की बाबा आज varsha मॅडम इथं बसलेल्या नाही आहेत. तर तिला असं अंकिताचं म्हणणं आहे की varsha मॅडम का गेल्या, म्हणजे संकट आलं की पळून जाणारे कळले, असं तिला अंकिताला varsha मॅडमबद्दल म्हणते. परंतु varsha ज्या आहेत त्या एका वेगळ्या जनरेशनच्या आहेत. आणि जेव्हा जे ritesh आहेत, ritesh दादा, ते जेव्हा सांगतायत की बाबा तुम्ही सारखं पिकनिक करताना दिसताय, म्हणजे पिकनिकचा ग्रुप म्हणून त्यांना जेव्हा बोललं जातंय आणि त्यामुळेच त्या सुधारणा करण्याचा प्रयत्न करतात की बाबा आपल्यावरती कोणीही बोट ठेवू नये आणि त्यामुळेच त्या त्या पिकनिकचा जो स्पॉट आहे त्याच्यामध्ये तिथे त्या बसलेल्या नाही आहेत. म्हणजे हा जनरेशनचा जो आहे तो डिफरन्स आहे की आत्ताचं जनरेशन जे आहे ते कोणी काही बोललं तरी पण ते स्वतःचं वागणं बदलत नाहीत. परंतु varshaताई एका वेगळ्या जनरेशनच्या आहेत की बाबा आपल्यामध्ये सुधारणा करायला पाहिजे म्हणून त्या तिथे बसत नाहीयेत त्या स्पॉटवरती. त्यानंतर आपण पाहिलं की biggboss जे आहे ते लिव्हिंग रूममध्ये सगळ्यांना बोलवत आहेत आणि biggboss सुद्धा कमेंट करतायत की इथे खेळाडू दिसले परंतु माणसे नाही दिसली. हा खेळ जो आहे तो मानवी भावनांचा खेळ आहे आणि इथं माणूस होण्याचं कार्य आता biggboss सोपवत आहेत. म्हणजे या घरामध्ये सगळेजण खेळाडू आहेत परंतु माणूस मात्र खरंच दिसत नाहीये, माणुसकी दिसत नाहीये. उलट माणसाला माणुसकीला चिरडण्याचं जे काम आहे या बिग बॉसच्या घरामध्ये चालू आहे आणि बिग बॉसला सुद्धा त्याच्याबद्दल खंत आहे. आणि त्यामुळेच त्यांनी हा टास्क दिलेला आहे की बाबा एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यातून जाते आणि तिची किंमत आपल्याला ती गेल्याच्या नंतर कळते. तर अशा व्यक्तीशी संवाद साधायचा आहे फोनवरनं आणि biggboss सांगतायत त्यावेळेसच जान्हवी इथं रडण्याचं नाटक करताना आपल्याला दिसतेय आणि इथे biggboss सांगतायत की फोन वाजला की ते जी आहे संधी त्या प्रत्येकाने घ्यायची आहे. आणि जान्हवी आणि निक्की मॅडम नाटकं सुरू झालेली आहेत रडण्याची, हे करण्याची, फुटेज घेण्याची. आणि खरंच एवढी माणुसकी यांच्यामध्ये असती तर त्यांच्या खेळामध्ये ती माणुसकी दिसली असती. खरंच त्यांना जर कोणाबद्दल जर रडू येत असतं तर ते रडू जे आहे ते त्यांचं असं फेक नसतं वाटलं आपल्याला. आणि त्यांच्या खेळण्यामध्ये, त्यांच्या बोलण्यामध्ये आपल्याला त्या गोष्टी नक्कीच दिसल्या असत्या, त्यांच्यामध्ये किती इमोशन्स आहेत ते. परंतु त्यांच्या खेळण्यामध्ये जो एक रानटीपणा आपल्याला दिसतोय, जी अमानुषपणा जो दिसतोय तो म्हणजे हे रडणं त्याच्यामुळे फेक वाटतंय. तर इथे हा टास्क जो होता फोनवर बोलण्याचा खूप इमोशनल असा टास्क होता आणि varshaताईंनी पहिल्यांदा सुरुवात केली, त्यांच्या वडिलांशी त्या बोलल्या. त्यांचं लॉकडाऊनमध्ये त्यांचं निधन झालेलं आहे आणि त्यांच्याशी ते varshaताई ज्या आहेत त्यांना त्यांचं दर्शनसुद्धा घेता आलं नाही आणि व्हिडिओ कॉलमधनं त्यांनी त्यांचं दर्शन घेतलं. आणि इथे varshaताईंनासुद्धा रडू आवरलेलं नाही आहे. आणि आपण पाहिलं पॅडीसुद्धा त्याच्या आईशी बोलतात की यश पाहायला तू हवी होतीस आई. आणि DP जे आहे ते नंतर पॅडीला हग करतात, त्यांना समजवतात आणि खूप इमोशनल झालेले आहेत. पॅडीदादासुद्धा जे आपण पाहिलं खूप इमोशनल झालेले दिसले. म्हणजे एखादा माणूस जो आहे तो गरिबीच्या परिस्थितीतनं वरती येतो, एक चांगले दिवस त्याला येतात, परंतु त्याचे जर आई-वडील किंवा जवळचे व्यक्ती जर ते पाहायला नसतील तर नक्कीच माणसाला दुःख वाटतं की बाबा आपले जवळचे लोकं हे आपले जे यश आहे ते पाहण्यासाठी हवे होते. आणि नंतर संवाद साधला तो सूरजनी त्याच्या आई-वडिलांशी. सूरजनी सगळ्या मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या सगळ्या माणसांच्या डोळ्यामध्ये पाणी आणलेलं आहे. म्हणजे त्याने खेळताना सगळ्यांमध्ये जोश भरलेला आहे, परंतु त्याच्या फोनवरच्या बोलण्याने अक्षरशः डोळ्यात पाणी आणले त्याने. म्हणजे त्याने त्याच्या आईवडिलांशी जो संवाद साधलेला आहे की तुमची खूप आठवण येते आणि तुम्ही सोडून गेलात, तुमच्या या बाळाचा तुम्ही विचार केला नाही, वनवासी तुम्ही मला केलत, असं तो म्हणतोय suraj त्यांच्या आईवडिलांना. आणि त्याच्या आईशी तो म्हणतोय की आई तू तुझ्या लेकराला कोण बघणार हे विचार केला नाही. आणि तो जो आहे तो जे देवी देवता आहे मरी म्हणजे जी एक देवी आहे तिला स्वतःची आई म्हणतोय, गणपतीला त्याचा भाऊ म्हणतोय आणि जे देवाचा जो नारळ असतो तो खाऊन हा मुलगा जगला आहे, मोठा झाला आहे. म्हणजे आता तुझ्या लेकराच्या डोक्यावरनं हात फिरवायला कोणी नाही असं suraj म्हणतोय. आणि त्याचे प्रत्येक शब्दामध्ये आपल्याला दिसतोय जो कळवळा दिसतोय की त्याने काय सहन केलंय त्याच्या लहानपणीपासनं. आणि सूरजवरती मला असं वाटतं प्रत्येक महाराष्ट्रीयन जो आहे, प्रत्येक marathi माणूस जो आहे तो आता फिदा झालेला असेल. त्यानंतर abhijeet सावंतने सुद्धा स्वतःच्या आईबरोबर संवाद साधलेला आहे आणि तो सुद्धा खूप इमोशनल झालेला आहे. आणि एक अनपढ बाई जी आहे ती आपल्या मुलांना शिकवून काय करू शकते, तू काय म्हणजे काय करून दाखवू शकते, असं त्याने आईबद्दल उद्गार काढलेला आहे. तू माझी मैत्रीण होती असं तो म्हणतोय. आणि इथे यांचा जो ग्रुप आहे तो खूप इमोशनल आपल्याला दिसतो झालेला, सगळेजण इमोशनल झालेले आहेत. काही जण जे आहेत दुसऱ्या ग्रुपमध्ये ते काही फेक वाटतायत, त्यांनी अजून संवाद साधलेला नाहीये, तरी ते रडून दाखवतायत सगळ्यांना. आणि इकडच्या ग्रुपमधले लोक जे आहेत ते खरोखर संवाद साधतायत आणि इमोशनल होताना आपल्याला दिसतायत.
आणि वैभव एलिनाला म्हणतोय की बाबा मी खूप काही जास्त झालं तरच रडतो, नाही तर मी रडत नाही. आणि एलिना तिची जी कहाणी आहे की तिच्या आईचा डिवोर्स झालाय वगैरे असं ती वैभवला तिची जी स्टोरी आहे ती सांगते. खूप ती हळू आवाजात सांगते, त्यामुळं खरंच काही समजलं नाही काय बोलतीये. तर असा हा आजचा एपिसोड होता. फुल ऑफ जोश होता, फुल ऑफ इमोशन होता आणि फुल ऑफ suraj होता. तर तुम्हाला कसा वाटला आजचा एपिसोड नक्की मला कमेंट्समध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबूया. नमस्कार, धन्यवाद.